जिल्हा प्रशासनातर्फे आगामी सण उत्सवांच्या अनुषंगानं जिल्हास्तरीय शांतता समिती बैठकीचं आयोजन. जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार ॲडव्होकेट श्री माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. आगामी गणेशोत्सव, ईद ए मिलाद हे महत्त्वाचे सण शांततेत पार पडून जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी जिल्हा प्रशासनातर्फे जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय शांतता समिती बैठकीचं आयोजन आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथील बिरसा मुंडा सभागृह इथं सायंकाळी 6:30 वाजता करण्यात आलं होतं. सदर बैठक नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार ॲडव्होकेट श्री माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलं असून त्यामध्ये जिल्ह्याभरातील विविध ठिकाणांहून शांतता समितीचे 100 ते 150 सदस्य तसेच प्रतिष्ठित नागरिक व विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत विशेषतः आगामी सण उत्सव, त्यामध्ये गणेशोत्सव व ईद ए मिलादचे अनुषंगाने जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना राबवण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. सदर बैठकीत माननीय नामदार ॲडव्होकेट श्री माणिकराव कोकाटे, माननीय आमदार श्री चंद्रकांत रघुवंशी, माननीय आमदार श्री राजेश पाडवी, माननीय आमदार श्री आमशा पाडवी, जिल्हाधिकारी श्रीमती मिताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, उपविभागीय दंडाधिकारी श्रीमती अंजली शर्मा, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार श्री संजय महाजन, शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दत्ता पवार, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील तसेच जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी व प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.